आज आम्ही 70 किलोमीटरचा प्रवास करून खास मुलीला भेटण्यासाठी राहुरी या ठिकाणी आलो.
पापा आपसे मेरी सारी खुशियाँ हैं, आप में ही तो बसती मेरी दुनिया है.
2 दिवस झाले ती आठवण काढत होती. आज वेळ काढून तिला भेटण्यासाठी आलो.
ताकत हो तुम, हिम्मत हो तुम हम सबकी, तुमसे ही महकी जीवन की ये बगिया है.
त्यावेळेस पण रडतच होती. आम्हाला पाहून खूप खुश झाली. मम्मीला तर एकदम चिटकूनच बसली. 15 मिनटं मम्मीला काही सोडलंच नाही तिने.
तुमसे ही पापा तुमसे ही इस घर का मान तुम ही हो, अभिमान हो तुम पापा, हो सम्मान हो तुम पापा.
मग आम्ही चहा घेतला, फ्रेश झालो आणि मग तिला फिरायला म्हणून राहुरीतील खंडोबा मंदिरात गेलो. त्या ठिकाणी ती खूप मस्त अशी दर्शन वगैरे घेऊन त्या मंदिराच्या प्रांगणामध्ये फार उड्या मारत बसली. एकटीच खेळत होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मनालाही बरं वाटलं एवढ्या दूर आल्यानंतर.